छकुले, ए छकुले, छकुले,
काय हो बाबा,
अगं माझी किती धावपळ होतीये, कस्टमरची किती गडबड आहे, मी एकटा काय काय करणार?
आता झालं का? बसा आता एकटेच करत.
गप बस तू,
जेव्हा काळू होता किती मदत करायचा तुम्हाला, पण त्याला फार मारू मारू जाम केलं.
नको मला सांगू, मी जे सांगतोय ते करायला लाग.
नाही, मला घरात काम आहे.
अगं तुला एवढं कळत नाही का माझी एकट्याची किती धावपळ होतीये?
बाबा तुम्ही लय बोलताय बर का, कसे वागताय तुमचं तुम्हाला तरी कळतं का?
नको मला अक्कल शिकू, पहिलं करायला लाग. चल, किती काम करणार एकटाच मी?
मला काम आहे, मला काम काम झाल्याशिवाय मी नाही काही करू शकत.
चल जा, जा घरामध्ये.
अगं मी उद्या जरा पुण्याला जाऊन येतो.
पण बरं वाटतंय ना आता?
अगं मी चांगलं ठणठणीत झालोय आता.
अहो पण मधीच काय पुण्याला?
अगं एक जरा महत्वाचं काम होतं पुण्याला, आजारपणात जायला जमलं नव्हतं.
हो बरं बरं.
आता नारू पण चांगला सुधारलाय.
हो ते सगळं करतो व्यवस्थित आता.
हो ना, त्याचं एक मोठं टेन्शन कमी झालंय आता आपलं.
हो.
एवढे रानातून दोन वर्ष घेऊन आलो.
बस की.
हा.
जेवायला देऊ का रे तुला?
अगं दे की, विचारते काय?
अ, नको, नंतर जेवण.
बरं ऐक ना, मी आज उद्या पुण्याला जाऊन येतोय, तुला काय आणायचे का?
अ, नाही नाही, अ, पण आपल्याला उद्या वावरात जायचं होतं ना?
अरे रानातलं काय नंतर बघू, ते नाही महत्वाचं. माझं उद्याचं पुण्याचं काम जरा महत्वाचं आहे.
बरं ठीक आहे, मग मी एकटाच जाऊन येतो, करून येतो तेवढं सगळं.
कशाला एकटा जातोय तू? नको एकटा जाऊ, आलो जाऊ की मग आपण.
काय नाही होत. आता जमतंय की मला सगळं.
बरं असं म्हणतोय, मग जा की मग.
हा बरं आहे, वाट जेवायला चल.
अरे सोनम, बोल की काय झालं? काही काम होतं का?
काही नाही, सहजच आले.
अच्छा, बरं.
अभि, काम असतं का तुला?
हं? काम काय काय चालत असतं काही ना काही.
आम्ही इकडे यायलाच नको होतं.
का ग, काय झालं?
खरं सांगू अभि, मी तर आल्यापासून कोणीच माझ्याशी नीट वागत नाही. सगळेजण माझ्याशी भांडतात.
म्हणजे?
मधुरा, छकुली नुसतं माझं रागराग करत असतात, अजिबात माझ्याशी नीट वागत नाही.
अरे सोनम, रडू नको ना तू. मला नीट सांग बरं एकदा काय झालं ते.
काय सांगू अभि, त्या दोघी अजिबात मला त्यांच्यात घेत नाही. त्यांना मी अजिबात नको असते आपल्या सगळ्यात. मी जरी काही गप्प गोष्टी केल्या तरी त्या त्यांना सहन होत नाही. नुसतं माझा रागराग करत असतात.
असं आहे का? ठीक आहे, तू नको टेन्शन घेऊ, मी बोलतो एकदा त्यांच्याशी. काय आहे. र- रडू नको ना सोनम, शांत हो, रडू नको, मी बोलतो ना त्यांच्याशी.
दाद्या, ए दाद्या, ए दाद्या,
काय ग काकू?
किती आवाज दिले, बाहेर आहेस काय रे?
हा बोल लवकर.
अरे मला चालवा ना ही किराण्याची पिशवी घेऊन, लय जड आहे, एवढी घे ना.
हा इथं माझीच मला जड झाली तर तुझी कुठं घे?
अरे घे ना, लय लांबून आणली मी, मला लय थकल्यासारखं झालं.
नाही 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 मी नाही घेणार.
अरे घे की मूर्त्या, काय मरशील का काय? येऊ तुझ्या घरी तुझ्या बापाला सांगायला मग.
दे इकडे.
अरे जरा मदत करावी, तुम्हा पोरांना ना काही समजतच नाही. आमचा पक्या बघ काय सांगेल ते काम करतो.
त्याला सांगायचं ना किराणा आणायला.
अरे तू कामाला गेला तुझ्यासारखा मोकळा आहे होय. बस बस बस, दे माझी पिशवी, आलं माझं घर, जाते मी आता.
हा धर.
दे.
आई धर.
अरे दादा, किती उशीर इथे चहा करायचा होता, साखर नाही म्हणून थांबले मी एवढा वेळ.
साखर आणली ना? बाकी जे आणाय सांगितलं होतं ते आणले का नीट?
हो आणले सगळं.
ए उरक चल, कर लवकर चहा, मला लय काम आहे इथं.
हा करते. दाद्या, साखर कुठे रे? आणि तर तांदूळ पण नाही आणि साबण आणि रवा नव्हता सांगितलं तर तेच नाही येते. कुणी सांगितलं होतं तुला आणायला?
अरे या गायबानाला एक काम धड करता येत नाही. म्हणलं चहा पिऊन जाईन रानात तर त्याचं हे असं.
हो ओरडू नका.
अरे तुला सांगितलं काय, तू घेऊन काय आलास?
आईला असं कसं काय झालं?
ए बाईला असं कसं काय झालं आम्हाला माहिती का ते?
शाळेला त्या काकूचीच पिशवी आली वाटतं.
कोणत्या काकूची?
त्या पाक्याच्या आईची मागाशी रस्त्यात बदली झाली वाटतं.
प्याला होता काय तू?
हो ओरडू नका.
अरे नीट काम करत जा की रे.
आता कोणत्याच कामाचा नाही.
हो ओरडू नका, नाही तुम्ही जायचं ना आणायला मग मला सांगस तोवर.
दाद्या,
मग कशाला ओरडतात ते? त्यांना कळतं तर त्यांनी जावं ना आणायला, मला कशाला सांगितलं?
काय करा करा करतोस काय रे? हा? थांब, आज बघते तुझ्याकडे.
ए दाद्या, लय मारलं होय?
मग
अरे मग नीट काम करत जा की जरा.
गबस तू.
अरे पण तुला तुझ्या आईने मारलं म्हणजे विशेष आहे राव. माझ्या घरी येऊन बघ, मला एका शब्दाने पण काय बोलत नाही अजिबात.
का बरं?
का बरं म्हणजे सगळी कामं करतो मी, आणि तेही न सांगता.
हम्म
म्हणून काय करतो दाद्या, सुधार जरा.
चल
कुठं?
आब्याकडे जाऊ.
अभि, तू एकटाच चांगलाच आहे सगळ्यांमध्ये.
हम्म? <laughs>
मी खूप वेळ घेतला ना तुझा.
अं, अं, नाही असं काही नाही.
माझ्यामुळे तुझी सगळी कामं मागे राहिली असतील. मी उगाच तुला एवढा वेळ डिस्टर्ब केलं.
ठीक आहे ना, it's okay. पण तू त्यांचं जास्त मनावर नको घेत जाऊ.
आता ना मी त्यांच्याशी काही बोलणारच नाही.
नाही ग, बोलायचं सर्वांशी.
काही नको. मला जर काही बोलायचं असेल ना अभि, तर मी तुझ्याशी येऊन बोलेल. चालेल ना?
हा अ, अ, हो चालेल.
चल आब्याच टपरी जाऊ. बसला असं काम करू.
हम्म
हे हलणार हे बघ.
हो रे, चल.
काय रे आब्या, काय करतो?
काय नाही, काम करत होतो आणि ही आलेली बघ.
ही कशाला आलेली?
आली ते आपली सहज फिरत फिरत.
अरे ती फिरत फिरतच येते नेहमी.
बघितलं ना अभि?
का त्रास देता रे तिला?
हिला? अरे हीच सगळ्यांना त्रास देते आब्या.
सोनम, मी तुला सांगितलं ना नीट वाग म्हणून, आता परत सांगतो, जरा तरी नीट वाग.
कुठे कुठे
काय कुठे?
वाघ म्हणला ना तू?
अरे वाघ म्हणलं, तिचं वागणं.
सोनम नीट वाघ बर का, नाही तर लय मुस्काडीन मी तुला.
अरे काय लावलंय?
अबे तुला माहित नाही कशी आहे ती.
लय शहाणी आहे ती.
तू ना तिचं काय ऐकू नको अजिबात.
जाते मी अभि.
हा जा निघ पळ.
अरे असं वागत असतं का एखाद्याशी?
हम्म
ग बस तू.
गेली ना तुमच्यामुळे ती.
आब्या तुला लय पुळका येतो रे तिचा.
अरे तसं नाही पण
पण काय
आब्या तुला काम नाही का आज?
आहे की.
मग
अरे पण हा काय म्हणताय?
काय नाही, आलं होतं आपलं सहजच तुझ्याकडं.
थोडा आधी आला असता ना तर बरं झालं असतं.
का?
काय नाही काय नाही.
काय नाही, कसं मी सांगतो की आमच्या आधी सोनम आली होती इथं.
हा आणि मस्त गप्पा मारत बसली होती आब्या संग.
ती ना नाही सुधरायची.
एवढी नालायक पोरगी ना मी कुठंच नाही पाहिजे.
अभ्यास सुद्धा चांगला गप्पा मारीत बसला होता तिच्या संग.
तीच आली बोलू लागली, मग मग मी काय करणार?
अरे अभि, तुला नाही माहिती ती पोरगी कशी आहे. ती दिसते तशी नाही.
हो ना,
तेच मी त्याला किती वेळ सांगतोय, त्याला कुठं कळतंय.
अरे ती सोनम कशी ना, ती कधीच कोणाशी खरं बोलत नाही.
मग काय, हिच्या संग एक बोल त्याच्या संग एक बोल, असंच चालू असतं तिचं नेहमी.
अभि, तुला माहित नाही ती कशी, म्हणून तो असं बोलतोय.
हो ना, मला तर आहे ना तिचं तोंड सुद्धा बघू वाटत नाही.
अरे पण तुम्ही एवढं काय चिडताय?
अरे अभि, तुला माहित नाही ती कशी, म्हणून तू असं बोलतोय. चल ग मधुरा.
ए छकुली थांब की जरा, एवढं लवकर काय चल.
अरे तिचं थोडं काम होतं ना म्हणून घाई करतीये ती.
म्हणजे?
अरे ती आजच आलीये ना, ती आणि तिची आई मामाकडे गेलेत.
का बरं?
काय करणार, वडिलांच्या स्वभावाला फार वैतागलोय आम्ही दोघी.
म्हणून काय लगेच घर सोडून जातात वय?
अरे अभि, तुला नाही माहिती त्यांचा स्वभाव कसा आहे ते. ते सारखे त्रास देतात आणि छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणं करतात.
अगं रडू नको ना छकुली.
हो छकुली रडू नको, आपण काढू काहीतरी मार्ग यातून.
आपण सगळे बोलू हिच्या वडिलांशी.
हिच्या वडिलांशी? अरे अबे, हिच्या वडिलांशी बोलायचं म्हणजे आपल्याच तोंडात मारून घ्यावं लागेल.
ए अरे गप की बाबा.
शांत हो छकुली, आपण नक्की प्रयत्न करूया तुझ्या घरच्या प्रश्नाविषयी.
हो ग, होईल सगळं व्यवस्थित.
मग तुझी आई तू तुझ्या मामाकडेच राहणार का?
हो, काही दिवस.
हिच्या घरी तसं आणि माझ्या घरी असं.
हा अरे आता तुझं काय झालंय?
अरे याच्या घरी ना याच्या आईने पण याला फटकावले चालू केले.
अरे पण तुला तुझ्या घरच्यांचं ऐकायला काय होते?
हो ना,
हो ना, आणि घरच्या कामात थोडं लक्ष दिलं तर घरचे कशाला बोलतील तुला काय?
हो ना. अरे दाद्या, तुझ्या घरचे सर्व चांगले आहेत, त्यांना पण तुझ्याकडून काय ना काही कामाची अपेक्षा असेलच ना.
त्याला मी तेच अनेकदा सांगितलं तरी तो ऐकत नाही.
अरे तू काही ना काही काम करत राहिला ना तर तुझ्या घरचे नाही बोलायचे तुला.
हो ना, बरोबर आहे. बर चला, हिला उशीर होतोय, आम्ही येतो. हं?